बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांकडे जाणार असल्याची सूत्रांची माहिती. धनंजय मुंडेंसोबत पंकजांचाही पत्ता कट होण्याची चिन्ह. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर बीडची राजकीय समीकरणं बदलली. एसआयटीचे प्रमुख बसवराज तेलींकडून वाल्मिक कराडची कसून चौकशी. दीड तासाच्या चौकशीमुळे वाल्मिक कराडच्या अडचणी वाढण्याची शक्यता. नाराज भुजबळ आणि मुख्यमंत्री आज एकाच मंचावर येणार. नायगावात सावित्रीबाईंच्या जयंतीचा कार्यक्रम. पुण्यात चाकणमध्ये Sharad Pawar आणि भुजबळ एकाच व्यासपीठावर. सावित्रीबाई फुलेंच्या पुतळा अनावरणाच्या कार्यक्रमात एकत्रित येणार. मराठवाड्याला पाणी सोडण्याचे निकष बदलण्याची शिफारस. जायकवाडी अठ्ठावन्न टक्के भरल्यास नगर नाशिकमधून पाणी न सोडण्याचा प्रस्ताव. मराठवाडा पाणी प्रश्न पुन्हा पेटण्याची शक्यता. दिल्लीत हवेची गुणवत्ता अत्यंत खराब. धुकं आणि प्रदूषणामुळे निर्माण झालेल्या धुरक्यामुळे अडचणी. अनेक विमान उड्डाणं रद्द.